चला, आता डायलॉग रायटिंग दिलेले. डायलॉग रायटिंग काय असतं तर, बरोबर, डायलॉग रायटिंग किंवा draft draft drafting speech. Dialogue writing म्हणजे काय? डायलॉग जसे असते, फक्त खालीवर करणे, बरोबर. हे बघा, dialogue writing: prepare a dialogue from jumble sentence. Jumble sentence दिले असते, खालीवर करायचे असते. काय दिलेले? Yes, I have got some award, बरोबर, ऑफकोर्स कबड्डी. आता येस, मला पहिले याचा अर्थ काय होतो? अर्थ करायचे. Yes, I have got some award. हा, मला काहीतरी अवॉर्ड भेटलेले, बक्षीस भेटलेले, पण त्याला काही विचारलं का वगैरे काही नाही. ऑफकोर्स कबड्डी, हा कबड्डी, बरोबर. इथं काही अर्थ लागतोय का नाही? काहीतरी प्रश्न विचारावा लागेल. कधी प्रश्न अगोदर येत असतं, मग त्याचं उत्तर येत असतं, लक्षात ठेवायचं. इथे दोन प्रश्न दिले म्हणजे दोन प्रश्न अगोदर येणार. एकदा एक प्रश्न येणार, त्याच्यानंतर ह्या दोन्हीतलं एक वाक्य येणार उत्तर, मग परत एक प्रश्न येणार, परत एक वाक्य येणार, बरोबर. आता पुढे बघा. Yes, I have. Have you been awarded in this game? हे पण येणार नाही. विच, जर डब्ल्यू एच टाईपनं जर सुरुवात झाली म्हणजे तिथूनच सुरुवात होणार पहिले. Which is your favourite game? तुझा आवडता खेळ कोणता आहे? इथून सुरुवात झाली बोलण्याला. एक नंबर कोणता येणार? चार नंबरचं वाक्य. मग ते सांगा, ऑफकोर्स कबड्डी. माझा आवडता खेळ खेळ कोणता आहे? कबड्डी. हे एक नंबरला येणार, हे दोन नंबरला येणार. माझा आवडता खेळ कबड्डी. मग त्याच्यानंतर डबल याला प्रश्न विचारला, Have you been awarded in this game? कबड्डीमध्ये तुला एखादं जर बक्षीस भेटलं का कधी? मग हे म्हणा, Yes, I have got some award. हा, मला थोडेसे अवॉर्ड भेटलेले आहेत. चला, पुढे बघा. आता हे बघा, इथं दिलेले कंप्लीट the dialogue. आता डायलॉग कंप्लीट करायचा असतो आपल्या, रिकामा जागा भरणं असतं, फक्त सोपं असतं. काय दिले? Which is your favourite book? तुझं आवडतं पुस्तक कोणतं आहे? किती सोपं आहे, नुसतं पुस्तकाचं नाव लिहिले. मग लिहा, मन में है विश्वास. माझं आवडतं पुस्तक मन में है विश्वास. पुन्हा काय लिहू शकतो आपण? अग्निपंख. इंग्लिशमध्ये लिहायचं, मराठीमध्ये अग्निपंख झालं. मग what type of book it is? की ते बुक कोणत्या टाईपचं आहे, नेमकं त्याच्यामध्ये काय दिलेले आहे? मग इथे लिहू शकतो आपण, It is autobiography. Auto autobiography म्हणजे स्वतःचं आत्मचरित्र आहे. कोणाचं? अं, विश्वास नांगरे पाटील किंवा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. अग्निपंख घेतलं तर डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. चला पुढं. Write a dialogue between Ram and Shyam. आता हे महत्वाचं असतं, तीन मार्काला असतं. राम आणि श्याम हे दोन मित्र आहे, त्याच्यामधला डायलॉग लिहिणे आपल्याला. डायलॉग म्हणजे काय? संभाषण लिहिणे, चर्चा लिहिणे किंवा गप्पा लिहिणे. नुसत्या गप्पा आणणे. कसं? इम्पॉर्टन्स ऑफ एज्युकेशन, हा विषय बी असा ज्याला तो आपल्याला आवडत नाही. इम्पॉर्टन्स ऑफ एज्युकेशन, की आपलं जे काही शिक्षण आहे महत्वाचं, शिक्षणाचे महत्व, त्याच्यावरती आपल्याला गप्पा हाणायचे असं लिहायचं. मग लिहायचं इथं राम, इथं श्याम. मग राम म्हणणार, हाय हाय श्याम, हाय राम. हे झालं. त्याच्यानंतर मग do you know, मग त्याच्यानंतर लिहायचं education. Do you know what is the importance of education? बरोबर. हा, त्याला विचार, What is the importance of education? एज्युकेशनचं importance काय, बरोबर. त्याच्यानंतर which field can you choose, can we choose after tenth, after twelfth? बारावीनंतर आपण कुठं जावं, काय करावं, असं आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर ड्राफ्टिंग अ स्पीच. स्पीच लिहिलं म्हणजे काय? भाषण लिहिणं त्याच्यावरती, हेल्थ अँड वेल्थ वगैरे वगैरे. त्याच्यानंतर ए वन, ए टू. इथं काय असतं? हा, इथं व्हर्बल टू नॉन व्हर्बल सोपं असतं. नॉन व्हर्बल टू व्हर्बल लिहायचं, आकृतीमध्ये लिहायचं.
इथं दिलेले आता काय? Develop a story. Story दिलेली असते, अर्धवट आपल्याला पूर्ण करायची असते. काय दिलेलं आहे? Hearing about Shivneri Fort. मी शिवनेरी किल्ल्याबद्दल आ- ऐकलं. Aman and his friends decide to visit. Aman नावाचा मुलगा आहे, त्यानंतर त्याच्या मित्राने काय केलं? ठरवलं की आपल्याला शिवनेरी किल्ल्याला भेट द्यायची आहे. मग ऑन their वे, मग ते निघाले. मग निघाल्यानंतर काय झालं ते पुढे आपल्याला लिहिणे. मग ते गेले, शिवनेरी किल्ल्यावर बसले, जेवले वगैरे, शिवनेरी किल्ले बघितले, फोटो वगैरे काढले. मग पुढे डायरीमध्ये लिहिलं की तिथं काय काय दिलेले आहे, शिवाजी महाराजचे जे काही त्याच्याविषयी माहिती दिली, एका गाईडनं ती माहिती दिली सगळ्यांना वगैरे. असं आपल्याला पूर्ण करायचं आहे. All about the day very well. Okay, चला पुढं. चला, इथं दिलेलं आहे आता ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन म्हणजे काय? त्याच्यात आ- दिलेलं असेल. ट्रान्सलेशन म्हणजे काय? ट्रान्सलेशन म्हणजे रूपांतर करणं. कशामध्ये? In your medium of medium of instruction. Medium of instruction म्हणजे काय? तुमची मात- मातृभाषा त्याच्यामध्ये, बरोबर. मग इथं काय? इम्पॉर्टंट. इम्पॉर्टंट म्हणजे काय? महत्वाचं. सक्सेस म्हणजे यश. पॅरेंट्स म्हणजे आई वडील, म्हणजेच काय? आई वडील. आई वडील म्हणजे काय? पॅरेंट्स. रूट. रूट म्हणजे काय? रूट म्हणजे रस्ता. इमॅजिन. इमॅजिन म्हणजे काय? कल्पना करणे, बरोबर. रेफ्यूज. रेफ्यूज म्हणजे काय? ऍक्सेप्टच्या विरुद्धार्थी शब्द रेफ्यूज. रेफ्यूज म्हणजे नकार देणे. किती सोपं आहे. ओके, चला. हा, इथं आता हे वेगळं आहे का? चला, हेडलाईन वगैरे, headline. Translate the following sentence your medium of instruction, बरोबर. I saw something horrible. Horrible म्हणजे काय? भयानक, बरोबर. I saw something very horrible म्हणजे मी काहीतरी भयानक बघितलं, बरोबर. I saw something. Cooking is a science. स्वयंपाक बनवणे हे काय एक विज्ञान आहे. त्याच्यानंतर Make a study time table. एक स्टडी टाइम टेबल बनवा. त्याच्यानंतर He spoke most impressively. त्याचं बोलणं कसं आहे? थोडं इम्प्रेसिव्हली अट्रॅक्टेड आहे. त्याच्यानंतर Translate the following idiom, proverb. म्हणे ती आपल्या भाषेमध्ये काय करा, आपल्या याच्यामध्ये कन्वर्ट करा. Service to man, service to God. लोकांची सेवा करणं, देवांची सेवा करणं. As you sow as you as you as you sow, so shall you reap. जे तुम्ही पेराल तेच उगवल. समजलं? अशा प्रकारचा प्रश्न आहे, असे टॅकल करायचं. मग मराठीचा कसा सोडवायचा, हिंदीचा कसा सोडवायचा, सायन्स, गणित वगैरे किंवा इंग्लिश इंग्रजीचा अजून मेन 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 जे काही आहे ते पण बघू. चल, ओके.